नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat Mummy YouTube चॅनलवर. तर आता चला ब्लॉग स्टार्ट करूया. काय करते माहिती आहे का, विशाल गेलाय, किट्टू गेलाय. आज आपण बबलीला पहिले दिवस तिकडे घेऊन जाणारच ना. मी थांबले पाठीमागं, कारण की मी याच्यामुळे थांबली. आपण म्हटलं केक घेऊन जाऊ का, आपण केक घेऊन जाऊ ना बाळाला.
हा केक घेऊन.
हा ना, पहिलेच बाळाचा हे तर म्हणजे त्याला घरात प्रवेश करणार, आपल्याच घरी आणणार होतं सगळं ते काही. पण इतका पाऊस होता आमच्याकडे लगातार चार पाच दिवस कंटिन्यू पाऊस होता आमच्याकडे.
पाऊस चालूच आहे.
हा ना, त्याच्यामुळे मी घेऊन नाही जाऊ, म्हणजे इकडे काही आपण केलं नाही. आणि सगळेजण मला कमेंट करताय, मम्मी तुमच्याकडे का नाही ठेवलं प्रियाला. हे बघा कसं आहे, ती आपले नाशिकचे पाहुणे पण आलेले आहेत आणि मामी खास तिच्यासाठी आल्यात. मग आपण इकडे ठेवणार तर आपल्याला कसं काय हे करणार, त्या आल्या तिच्या करायला सगळं काही. त्याच्यामुळे म्हटलं, ती बोलली की मम्मी मी राहील तोपर्यंत, नंतर तू, तशी मी येऊन जाऊन करतोच आपण का हो, आमचं चालूच असतं.
हा, जाऊन येऊन चालूच आहे ना आपलं काय.
हा, आणि मी पहिल्या दिवशी तर म्हणजे झाल्या तर इकडेच आणलं होतं तिला सगळ्यात पहिलं, पण पाहुणे आले ना सगळे त्यांचे, त्याच्या हा आपलं थोडंसं घर पण थोडं ला हा तीनच रूमात थोडा प्रॉब्लेम येतो ना आपल्या रूमचा, म्हणजे दोन बेडरूमच आहे, हॉल पण मोठा आहे, तसं काही नाही, पण मग जास्त पाहुणे आल्यावर नाही होत ना सगळं काही.
त्यांची जास्त पाहुणे आले ना, तर मग इथं जागा थोडी. दोनच रूम आहे, तीन रूम आहे पण एक. हम्म.
हा हा ना.
हा, ॲडजस्ट नाही होत ना.
आणि मला काय असं झालं माहिती आहे का, आता मी का हो? या गुलाबची फुलं कुठे घेतली? हा, एवढे फुलं होते, मी किती फुलं, आई बापरे, सकाळपर्यंत पाच सहा फुलं होते, काय झाले?
विशाल घेऊन गेलाय, तुला माहिती आहे का काही?
आई विशाल घेऊन गेला, मला काय माहिती नाही.
हा.
बघा किती पाऊस आहे आता, स्कूटीवर जायचं का? आपली बेल वाजली.
हा.
या कोण आहे बघू द्या. कोणाचं? कोमल खरात. हा
कोण आहे?
पार्सल काय मागवले काय माहिती, बोलली त्याला ना हे मागवले मी चड्ड्या, कारण तो किट्टू ना कपडे काढतोय, चड्डी तर एक मिनिटातच काढतोय लगे, असा इतका काढतोय ना, भोंगा भोंगा राहायचं असं बोलतोय.
पार्सल.
हा मग ती रागवतीये मला की मम्मी तुला कंटिन्यू चड्ड्या घालून ठेवताय. आता बघा किती मागं पण तिनं खूप मागवल्या होत्या, खूप याच्यामधून मॉलमधून आणल्या होत्या, पण तो काय करतो काढून टाकतो. आपण थोडंसं इकडे तिकडे गेलो का लगेच काढून टाकतोय. आता पप्पा हा मस्त दाताच्या बरं झालं.
शर्ट पण वाटतं त्याला. हा, पॅन्टी शर्ट.
हा अशा पॅन्टी खूप छान पॅन्टी तर, हा हा मस्त पॅन्टी आता ना, तर आता घेऊन जाते लगेच तिकडे दोन, कारण की ना
पॅन्टी सगळे आहे ना? किती आले बघा बरं.
खूप महाग होती ती प्रत्येक टायमाला. आताच तिनं रोहित याला चालला होता हॉस्टेलला, तेव्हा तिने किट्टूची पण भरपूर शॉपिंग केली होती आता त्या टायमाला.
बारा आहे काय?
पण आता ह्यो काय करणार, ह्यो ठेवतच नाही तर
आता दोन चार ठेवून बाकीचे ठेवून दे.
या कशाला ठेवू, त्याला घालू द्या तेवढ्या बी, त्या छोट्या छोट्या शाळेत बी पाठवताना एक खा वरतून घालायची, पण ती काढता नाही आली पाहिजे त्याला <laughs> असं आहे.
हा, ते
तर आता त्याला मी घेऊन जाते ह्या दोन हिरवीन ही पिंकवाली.
ती ती आहे ना एक.
ए नाही, त्याला पिंक कलर आवडतोय ना, किट्टूला निळे आहे ना बाई, हा पण कलर आवडतोय, येल्लो पण कलर आवडतोय.
ते निळी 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 घेऊ.
आणि जेव्हापासून किट्टू बोलायला लागलाय ना, खरंच आमचा टाइम कधी जातोय आम्हाला कळतच नाही का हो?
हा लय बोल काय झाला
हा ना, इतका बोलतोय ना, इतकी बडबड बडबड दिवसभर बडबड करतोय. आई आता काय बोलला विशाल, चल माझ्या बरोबर, मी काहीतरी करत होती घरातच काम, तर मला बोलतोय नाही आई बरोबर जाईल मी, तू जा. पप्पाला मी सांगितलं जा, हा आई खेळायला जाऊ, आई चाबी दे, असा बोलतोय मला रोज.
आता तो म्हणतो जाऊ का काय खेळायला.
हा भाकरी काही भाजी करत असले, आई चाबी दे.
हा
का रे बाबा, जरा फिरून येतो. <laughs> काल तर पप्पा घेऊन गेले स्कूटीची आणि विशाल गेला फोर व्हीलरची घेऊन. मग काय बोलतोय माहितीये का आई, मी सांगितलं का विशाल ए किट्टू बा पप्पा घेऊन गेलेत मोठ्या गाडीची आणि पप्पा गेले बाबा गेलेत स्कूटीची. मग आता काय करतो, तो बोलतो इकडे दे टेम्पोची दे. <laughs>
हा.
खरंच मी घेतलं नाही ते, पण मी एवढे हसले, मी माझ्या भाकरीचे हात होते, मला घेता पण नाही आलं त्याच्यावालं, एवढे हसले एकटी टेम्पोची दे बोलला, टेम्पोत जातो मग मी.
हा लय हुशार.
<laughs> असं किट्टू आहे. तर किट्टूमुळं घर असं पूर्ण इतकं म्हणजे, आणि आपले बॉबी आणि कोमल बी होते ना चार पाच दिवस, तर असं झालेलं ना की परत आपलं घर भरल्यासारखं झालं होतं. आम्हाला तिघांना खरंच खूप कंटाळा येतो घरामध्ये असं.
आमचे भांडणं होतात ना,
हा ना, खूप म्हणजे असं वाटतं की एक दोन असावा अजून, सगळे असले का आमचा दिवस कधी जातो काय जातो. आणि हे असं एकमेकाचं एकमेकाचं नुसतं आम्ही कामातच असतो, तसं काही नाही पण.
पण भांडणं जास्त प्रमाणात व्हायचं ना,
हा ना, भांडणं म्हणजे कशाने होतील का बरं?
होतेच भांडणं असे डोकं लावू लावू मग.
हा काय,
बात तो सही है। <laughs>
हम्म.
हा भांडणं काय होतात सांगा, पण कशावरून होतात ते सांगा.
असेच अगे थोडेसे भांडणं कधी प्रेम कधी भांडणं असेच चालू राहतं ना.
अच्छा, मग भांडणं होतात तुम्ही कसं काय बोलले?
मग आता ते मग असं
पण भांडणाला कारण काय, कारण कोणावरून, कोण तुम्हाला भांडतं का मला कोण भांडतं?
कोणीच भांडत नाही, पण ते थोडं भांडणं झाले तर बरं वाटतं.
मग आई
घरात एकटं जर असलं तर भांडण नाही होत, म्हणजे हे होतं, बोर होतं, बोर.
बाप काय होतंय म्हणजे भांडण पाहिजे तुम्हाला?
भांडण पाहिजे कधी चांगलं कधी असं.
बापरे, मला भांडण नको बाबा. मी भांडणाला इतकी वैतागले, तुम्हाला काय सांगायचंय की मला त्या भांडणामधून मी निघलेली ना सहा महिने, तेव्हापासून असं मला ना कोणाचा आवाज जर जोरात आला ना की माझं मन दचकतंय. हा मला असं झालंय, एवढा मोठा दिमागावर माझ्या परिणाम झालाय माहिती आहे का.
हा
जर कोणी जर खरंच काही टी व्हीमध्ये पण काही हे झालं ना की मला बडबड, तर मला ते हे होतंय, भीती वाटते खरं.
पण दिवस निघून जातो बोलून चालून, यासाठी म्हणतो.
दिवस निघून आता तुमचा जातो निघून, पण माझा नाही जातो. मला नाही आवडत भांडणं, कारण की ना मला नाही आवडत, मला हसून खेळून राहायची सवय झाली.
हा
कारण की कंटिन्यू माझी पहिली जिंदगी मी खूप हसून खेळून राहायची, असं आहे माझं. तर मला भांडणं खरंच मला आवडत नाही तर करायला. पप्पा बडबड करतात भांडण आणि परत हे करतात, पण मला नाही आवडत भांडायला कोणाला पण, नाही बडबड करायचं.
चाल घे त्याचे कपडे.
घेते ना कपडे, थोडंसं आता केक घ्यावा लागेल ना का, असं थोडं काय. तुम्ही घ्या बाबाकडून पहिला केक.
हा
हा पहिला केक बाबाकडनंच राहू द्या.
ये फंस गया सी एम।
हम्म चालेल.
हा आहे का? चला मग पहिला केक आता बाळाचं पहिलंच आहे ना बाबाकडून.
हम्म
चला नाही तर बड्डेचा घ्या तुम्ही तोपर्यंत, एकदम भारी मी आज घेते बाळाला.
हा तसं करू.
हा असं करू.
काय करू माहिती आहे का? मला वाटतं खूप पाऊस आहे, दोन दोन मिनिटाला येतोय. विशाल गाडी घेऊन गेलाय.
हां.
मग आपण स्कूटीवर नको, टेम्पोत चला.
स्कूटीवर नको, टेम्पो चला.
मग पाऊस आला तर
टेम्पो एवढ्या लांब न्यायचा?
आणि पाऊस आला तर मी साडी ओली होईल. मी एक मॅक्सी टाकली, एवढे कपडे पण नाही.
काय नाही होत, चल.
हा काय हो, आणि आला पाऊस तर काय करायचं?
चल, काय नाही होत. अगं आता जाऊ आपण लगेच. लगेच जाऊ ते. अरे या टायमाला गर्दी असती.
काय गर्दी असते?
हा, लय गर्दी असती ते टेम्पो.
काय होतं तुम्हाला टेम्पो एवढ्या लांब घ्यायला? हा चालायचं होतं, थोडंच लांब आहे, काय पंधरा मिनटं लागतात, पटकन गेलो असतो.
हा, द प- दहा दहा मिनिटात आपण या गाडीने जातो.
आणि पाऊस आला तर मी भिजणार नाही, परत सांगते.
नाही नाही, तुला भिजूनच देत नाही.
हा
तुला भिजूनच देत नाही.
आता तुम्ही घेऊन चाललात मला स्कूटीवर, पण मी जर भिजले तर मी सांगते हा तुम्हाला मी.
अरे तुला भिजू देत नाही, तू बस.
हा जर पाऊस आला ना तर मला लय टेन्शन होईल हा, परत सांगते मी.
नाही, भिजू भिजणार नाही, तू बस पटकन, चल.
हा काय करायचं?
आता आता आवाज तिकडे गेलेले.
हा ना, मला लय टेन्शन होईल ना, तर मी ओली झाल्यावर मला बाळाला घ्यावं लागतंय तिथं जाऊन.
हा चल, तिकडून मोठी गाडी आहे ना तिथून काय.
हा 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 केक घेतलाय बाळाला मी, आणि मस्त आता याच्यावर welcome baby ऐसा डाल दो. हा
Welcome baby.
Welcome baby.
हा welcome baby.
हा
<laughs> हा मस्त हे केलाय, केक घेतलाय.
लक्ष्मी आई है, लक्ष्मी आई है,
आ लडका आहे.
लडका आहे.
लड़का है।
हा
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं।
लडका आहे, लक्ष्मी लक्ष्मण आहे, लक्ष्मण. तर चला आता घेतला केक वगैरे.
सभी एक्साइटेड है, गुब्बारा वगैरह सब लगा के रखे हैं घर में, सजा के रखे हैं।
पाऊस हा एक वर म्हणजे पाऊस नाही आला, आता थोडा अर्धा रस्त्यात आलो, अजून अर्धा रस्ताच बाकी आहे, मग जिंकलो, काही टेन्शन नाही.
हा हा, अजून आहे ना
तसं काय नाही, थोडंसं उभं राहू, पण मग तेच कंटाळा येतो खूप.
काय कंटाळा नाही, आरामाने आरामाने बस.
आरामानं सांगा तेच ना. चला जाऊया, काही टेन्शन नाही. हा हा
Welcome baby. दे पैसे, चल.
देते ना. कितना? पाच सौ. पाचशे. रबी ठीक आहे.
कुछ कम करो ना.
नाही जाऊ दे, बाळासाठी कमी असतात काय?
नाही, हा नाही,
काय नाही, बाळाच्या खुशीसाठी कमी जास्त.
तो आज
हा कमी बोलायचं पण नाही, समजलं?
कमी बोलायचं नाही. हा बरोबर.
हा म्हणलं बाळ आपलं लाख मोलाचं आहे, करोडाचं आहे.
हा
<laughs> म्हटलं करोडाचं आहे, बरोबर का?
मग
हा
हा चला.
नाही करायचं. आला हा पाऊस. ए, थांबा थांबा थांबा, गाडी. पाऊस आला बघा, दहा दोन मिनिटात आलाय आता. आला आला आला. बोलले होते येऊ नाही, पण आला पाऊस. कळलं का तुम्हाला? बघा आला पाऊस. रिमझिम रिमझिम मस्त पाऊस आला. आणि आता होते होते, काही टेन्शन नाही. जास्त बोलले नाही हो, कारण की बाळाला घ्यावं लागतं ना मला, त्याच्यामुळे.
बरं झालं मी टायमावर आली. काय ग, गाडीचे मस्त हे झालं. बरं झालं टायमावर आले. अजून हे खालीच आहेत, वरती गेले नाही. बरं झालं. फुगे वगैरे लावले झाडा गाडीला. काय करतो रे? गाडीत व्हिडिओ काढतो. कोणाचा मोबाईल आहे? अय, तेवढा खाली बसलाय, खाली बसलाय बाई. व्हिडिओ काढायला. आणखी आतुला काढ, आतुला काढ, आतुला बोल. चांगली उभी राह, चांगली उभी राह बोल. नाही नाही नाही, जमला नाही, थांब. हा काढ आता परत. जमला नाही बघ. द्या माझं पिल्लू, माझं पिल्लू, माझे सोन, माझी सोन पापडी, माझे सोन.
नाही नाही, खूप छान आहे. कानाचं ठेवायचं, कान बांधून ठेवायचं कायम. चला आता मम्मी येणार आहे वरती बाळाला घेऊन.
हा घेते मी बाळा, चल
हा.
विशाल दादा गाडी फक्त पार्क करून द्या.
घेते.
बाळाला घेऊन चालले तू वरती जिन्यात, तुला एकट्याला चढता येत नाही. हा हा बरोबर.
बाळ आल्यावर ताकद येते आजीला, माहितीये का? भीतीच वाटत नाही आजीला.
तो ताकद देतो ना.
हा, देव ताकद देतो.
हा.
मग देव ताकद देतो.
ए कोको, तू का बरं बसला रे इकडे? तू का बरं बसला?
तुम्ही कापलं का?
केक त्याचा आहे.
केक
केक तुझा?
जाय बाबा तिकडे
केक त्याचा बर्थडे.
कोणाचा केक आहे?
तुझ्या बर्थडे नाही, बाळाच्या
ते बंद करून ये ना. आला.
माझ्या बाळा
बर्थडे.
नाही नाही, किट्टूचा बर्थडे, किट्टूचा बर्थडे, किट्टूचा
व्यवस्थित व्यवस्थित ते रॅप करा ना आधी.
याच्यावर झूम करा ना.
बर्थडे.
Welcome baby.
Welcome baby, welcome baby.
इकडे तिकडे हात लावू नको बाळा. हा,
बाई घरी येऊन कसं काय वाटतं तुला आता?
घरी येऊन बरं वाटलं एकदम.
फ्रेश वाटतं ना?
बरं,
<laughs> तिकडे बांधल्यासारखं झालं ते.
मम्मीच्या घरी बांधल्यासारखं झालं होतं का
नाही नाही, असं नाही,
मग <laughs> तेच म्हणतो
मग?
पण किती केलं ना म्हणजे आपल्या घरी आलं ना फ्रेश वाटतं.
मी.
हा
म्हणजे ते आपल्या घर नव्हतं.
हा.
म्हणजे आमच्या घरी
हा.
अगं तिथं तू लहानची मोठी तिथं झाली म्हणे आपल्या घरी ते आपलं आधी मग
हा
का हो, तुमचं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं असं आहे की नवऱ्याला भेटून ती आनंदी झाली आहे, बाकीचं काही असं
<laughs>
नवरा नवराच खतवला होता जास्त बायकोला.
हा ना.
आणि आम्हाला असं
मला तिकडे पण आराम भेटला, तिकडे पण छान वाटलं आणि इकडे पण भारी वाटतंय.
हा हा.
अजून सगळं हा
सगळेजण सोबत आहे, सो काही कमी वाटत नाही कोणत्या गोष्टीची,
हा, जाऊन दे, नको स्ट्रेस घे.
असं मला बोलायचंय.
असं बोलायचं.
अच्छा,
व्हेरी गुड.
हा, तिने चांगलं कव्हर अप केलं बरं का.
हा <laughs>
विशालकडे पाहिलं असेल म्हणून कवर केलं.
इकडे बाया घर काय लांब नाही आम्हाला, ते घर सारखे आणि हे घर जवळ जवळच आहे, काही टेन्शन नाही.
हा, जवळ आहे त्यामुळेच मग येतो जातो.
दहा मिनिटात पटकन पळत येतोय.
दहा मिनिटाच्या आत.
नाही नाही, मग आहे ना प्रश्न चुकला,
हा, कसा चुकला?
हा.
सासऱ्याचा प्रश्न चुकला. असं बोलायला पाहिजे होतं, बाई आपल्या घरून आपल्या घरी आल्यावर कसं वाटतंय.
हा, तुला कसं वाटलं? हा, सासरे भांडणच काढतात जिकडे तिकडे पण.
हा, सासरे जिकडे तिकडे भांडणाचे कारण काढ द्या. नाही ते फक्त चिंगारी टाकू जाता, भांडण दुसऱ्याचे लागतात.
चिंगारी टाकतात. हा, वाटायला की बापरे झालं भांडण.
हा चला आता.
आता काय करावं काय माहिती.
चल साडी व चेंज करा ना, जेवण बनव.
जेवण बबलीला बोलते ना काय खायचंय तिला.
हां
बाजरीची भाकरी बनवते काय भाजी बनवते आपल्याला काय, तुम्ही पण चला मला हेल्प करू लागा, पटापट जेवण होईल बनवून. तुम्ही सांगतात ना त्यांना मी रोजच हेल्प करते.
आपण माझा आज तुला जरा.
नाही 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 तसं काय नाही, नुसतं काय हे करू लागा ना, कट करू लागा पटापट.
हा कटिंग करून देतो तुला लागलं.
हम्म पटापट काय नाही, नुसतं कटिंग वगैरे. भाजीची भाकरी तर मी करणार आहे, शेकणार आहे मीच.
हां हां मी भाजी कट करतो.
चला मग. हा आणि बबलीला काय भाजी करायची काय माहिती, तिची अलग बनवते, आपल्याला अलग बनवते, असं करते लवकर.
हम्म.
तिला काय बनवते
भारी मटकी केली तू.
हा बबलीला?
मटकी भारी केली पण.
बबलीला नाही ना मटकी बनवत, तिला दूध चपाती खायची.
हा का?
आपल्याला उसळ, तुम्हाला प्रीतमला मला थोडीशी शेपू पण करते एवढी एवढी वाटलंच तर.
हां हा कर ना.
बघते मला तुम्ही मिरच्या लसूण ठेचून द्या इथं बसून मस्तपैकी. आणि मग मी आता भाकरी ह्या गॅसवर करू का भाकरी लगेच? नाही इकडे ठेवू का मी भाजी?
हा कर ना मग.
हां भाजी इकडे ठेवते ना.
हा तिकड ठेव.
हां
किती भाकरी केल्या?
आताची एकच झाली.
एकच झाली?
हा मग भाजी झाली, शेपू हे केली, सरत हवाची मग आता हे करते ना काय हो, काय करते तिला चपाती बनवते.
सारखं व्हायचे. हां
तिला बोलली मी चपात्या असं नाही का चपाती बघा त्यांना माहीत असेल ते कमेंट करून सांगते.
हा.
चपाती बनवायची, मग चपाती बनवून तिला असं थोडं थोडं तुकडे बनवायचे त्याचे, म्हणजे चपाती लाटायची पण ते दुधामध्ये मस्त शिजवायची, मग त्याच्यावर तूप टाकायचं, थोडंसं गूळ टाकायचा.
हम्म. हा
पण तिला ते पण नाही आवडत. तिला बोलले ते बनवून देते मी तुला चपाती, मग त्याच्यात थोडे थोडे तुकडे हे करून पान काय बोलतात काय माहिती त्याला, चकुल्या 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 बोलताय.
ते नाही म्हणते.
आणि डाळीत पण चांगलं लागतंय ते. पण तिला ती आवडा ना, ती बोलली नाही मला आवडत ते मुगाच्या डाळीत मस्त.
हा मुगाची डाळी चांगली लागते.
तुरीच्या पण खातात तर तिला तुरीची नाही पचणार त्याच्यामुळे ती बोलली नाही मला अशीच चपाती बनव, मग दूध चपाती खाते मी.
तिला उड उडदा डाळ दिली चला ना. उडदा उडदाची डाळ.
आता तुम्ही बघा तिला बोलून, ती खातच नाही काही तर काय करायचं. ते लय भारी लागलं असतं पण हा ना त्यांना बाळाचं पोट नाही दुखत, काय होत नाही.
तिला विचारलं मी, ती म्हणे चपाती आणि दूध.
मस्त एका चपातीचं दोन चपात्याचं खायचं असतंय बाळात मग.
हा
पण जाऊ द्या आता तिला, तिला जे आवडेल ते आता आपण तिला फोर्स नाही करू शकत, तिला फोर्स नाही करू शकत. बघा मस्त मटकी बनवली उसळ. आता थोडीशी हा ना आता थोडी शेपूची भाजी, चार भाकरी केल्या.
उसळ बनवली पण त्याच्यावर कोथिंबीर टाकायची राहील.
प्रीतम, आम्ही, विशाल, मी आणि काही चपात्या आहेत.
हा
एक तिला काहीतरी बनवते, तिची रेसिपी नाही दाखवत. ते तुझ्यासाठी आत्यानं मागवल्यात माहिती आहे का? तू नव्हता ना घरी मग अशी. हां
किती आणल्या? किती आणल्या?
मोज रे तूच.
किती आणल्या?
एक, दोन.
अरे लय मोठे त्या, बारा आहे बारा.
आई ग, हातपाय गेले बघा.
किती मस्त कलरचे आहे ना सगळ्या. छान छान कलर आहे ना.
जेवलो आणि लगेच निघालो पटकन. पावणे बारा वाजले.
हा ना, टाइम लय झाला ना.
काय नाही, उद्याला किट्टूला शाळेत पण उठावं लागेल लवकर.
चालत नाही.
नाही, हे असे नाही खरेदी नाही करायची. इकडे इकडे इकडे, आत्याचा फोन आला इकडे. तुला व्हिडिओ कॉल करणार आहे आत्या. चल, आत्या बोलली की तुला मी व्हिडिओ कॉल करते आता.
हा, इकडे ये पपी.
चल दादा, चल लवकर लवकर ये दादा. तर चला, आता आम्ही हा ब्लॉग इथे चेंज करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. खूप खूप प्रेम द्या Kharatmummyला. किती प्रेम द्या.